आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडून ओबीसी कार्यकर्त्यास दिलेल्या आक्षेपार्ह वर्तणुकीच्या विरोधात भाजपाकडून मिरज शहरात आंदोलन करण्यात आले. नाना पटोले यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध व्यक्त करण्यात आला. कार्यकर्त्यांनी यावेळी निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या मिरजेतील कार्यालयासमोर भाजपा महिला मोर्चा आणि भाजपा युवा मोर्चाच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
बहुजन समाजाचा अपमान करणारा नाना पटोलेचा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा.
भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, जयगोंड कोरे, विक्रम पाटील, सुमेध ठाणेदार, भाजपा महिला मोर्चाच्या पूर्व मंडळ अध्यक्ष अनघा कुलकर्णी, अनिता हरगे, शोभा गाडगीळ, ईश्वर जनवाडे, शशिकांत वाघमोडे, प्रवीण देसाई यांच्यासहित मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि शरद पवार गटाचे काही नेते मंडळी यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. का वारंवार स्वातंत्र्य सैनिकांना, महापुरुषांना नावं ठेवणे हे असा कार्यक्रम कायम करत असतात. नाना पटोले नंतर अकोला जिल्ह्यामध्ये एका ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्याकडून चक्क आपले चिखलमय झालेले पाय धुवून घेतलेले आहेत. हा प्रकार म्हणजे त्यांची राजेशाही, त्यांची मस्ती सरळ सरळ दिसत आहे. अशा ह्या नाना पटोलेंचा आम्ही जाहीर निषेध करतो. नाना पटोलेंनी त्वरित लवकरात लवकर आपला पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपले चिखलमय पाय बहुजन माणसा कार्यकर्त्यांकडनं धुवून घेतलेले आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. याच्या आम्ही महिला मोर्चा आणि युवा मोर्चातर्फे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांचा धिक्कार करत आहोत आणि आम्ही आज इथे मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये जोडमारे आंदोलन त्यांच्या फोटोला आम्ही केलेलं आहे.
अकोला जिल्ह्यातील वाडेगाव या गावी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे तिथे गजानन महाराज पालखीच्या दर्शनासाठी आले होते. त्यामुळे चिखल तिथं भरपूर झालं होतं, त्यामुळे तिथं त्यांनी पाय चिखल झाले. त्यावेळेस तिथील एका बहुजन समाजातील माणसाकडं, कार्यकर्त्याकडं त्यांनी पाय धुवून घेतले. खरंच ही दुर्दैवाची गोष्ट आहे. एवढं मस्ती आणि एवढं गुरमी त्या नाना पटोलेला आलेले आहे. त्या गोष्टीचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करतो व नाना पटोलेंनी काँग्रेस प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा व येणाऱ्या काळात जर नाना पटोले सांगली जिल्ह्यात फिरकले तर त्यांना आम्ही तोंडाला काळं फासल्याशिवाय सोडणार नाही, हे आम्ही त्यांना इशारा देतो.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने नाना पटोलेंना जोडे मारून आंदोलन हे घेतलेलं आहे. त्याचा आम्ही मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने जाहीर निषेध करतो नाना पटोलेंचा.